साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
महसूल पंधरवडा निमित्त कडेगावचे प्रांताधिकारी रणजित भोसले व तहसीलदार अजित शेलार यांनी भटक्या विमुक्त जातीचे प्रमाणपत्र 66 अर्जदारांच्या घरी जाऊन वितरित केले व त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. तालुका निर्मितीनंतर प्रथमच असा उपक्रम राबवण्यात आल्याने महसूल प्रशासनाचे कौतुक होत आहे. महसूल पंधरवडा निमित्त प्रशासन विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यात भटक्या विमुक्त जातीचे प्रमाणपत्र वाटप करणे हा अभिनव उपक्रम तडसर तालुका कडेगाव येथे नंदीवाले वस्ती येथे जाऊन केला गेला. भटक्या विमुक्त जातीचे प्रमाणपत्र काढण्यासाठी अर्जदारांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. यासाठी प्रशासनाने स्वतः पुढाकार घेत एका दिवसात सर्व कागदपत्रांची पूर्तता करून जागेवरच दाखले वितरण करण्याचा अभिनव उपक्रम यशस्वी करून दाखवला आहे. यावेळी बोलताना प्रांताधिकारी रणजित भोसले म्हणाले की महसूल विभागाची एक वेगळी नाळ सामान्य जनतेशी जोडली गेली आहे. कडेगाव महसूल विभागाच्या वतीने एका दिवसात दाखले देण्याचा उपक्रम यशस्वी करून दाखवला. यामुळे नागरिकांचा वेळ व पैसा वाचला. वेळेत प्रमाणपत्र मिळाल्याने मुलांना शैक्षणिक प्रवेश व इतर योजनांचा लाभ घेणे सोयीस्कर होत आहे. तहसीलदार अजित शेलार म्हणाले की 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट महसूल पंधरवडा म्हणून सबंध महाराष्ट्रात विविध कार्यक्रमांद्वारे संपन्न होत असून महसूल विभाग हा प्रशासनाचा कणा मानला जातो. आपल्या कोणत्याही अडीअडचणी प्रशासनाच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करू. तहसील कार्यालयात कोणत्याही कामासाठी एजंटची गरज लागत नाही. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना मतदार नोंदणी करण्याचे आवाहन केले. यावेळी सरपंच संजना माळी, सोसायटी चेअरमन प्रवीण पवार, उपसरपंच सूरज पवार, मंडल अधिकारी महादेव पाटील, शुभांगी वारे, माजी सरपंच हनुमंतराव पवार, ग्रामपंचायत सदस्य विराज पवार, शीतल शेळके, जयंत पाटील, संजय माळी, ग्रामविकास अधिकारी पांडुरंग पाटील आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अडचणींचा सामना करत दाखले वितरित. गेले काही दिवसांपूर्वी तांत्रिक अडचणींचा सामना करत कडेगाव सेतू कार्यालयाने रात्रंदिवस सेतू सुविधा देऊन नागरिक, विद्यार्थी यांची गैरसोय टाळली असल्याचे प्रांताधिकारी रणजित भोसले यांनी सांगितले.